नमस्कार शेतकरी मित्रांनो, gavti farm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या की ह्या वर्षी सोयाबीनला कशा पद्धतीने उतार आहे. तर तुम्ही म्हणत असाल की तुम्हाला देखील कसं माहीत की ह्या वर्षी कोणत्याला जास्त प्रमाणात उतार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपले देखील मळणी यंत्र आहे, आपण देखील सोयाबीन मळतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक वाहनाचा उतार हा समजतो. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून सरासरी कितीपर्यंत उतार हा पडतो एकरी हे पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला ह्या वर्षी कशा पद्धतीने उतार आहे, तर दप्तरी हे वाहन ह्या वर्षी पूर्णपणे फेल गेलेलं आपल्याला दिसून येत आहे. कारण की चार ते पाच क्विंटलपर्यंत प्रति एकरी आपल्याला या प्रमाणात दप्तरी या वाहनाला उतार दिसतोय. परंतु बाकीच्या व्हरायटीला कशा पद्धतीने उतार आहे हे आपण या व्हिडिओला व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की या वर्षी कशा पद्धतीने उत्पादन आणि उतार हा आपल्याला सोयाबीनला दिसून येतोय. तर शेतकरी मित्रांनो, आत्ता काय झालं की ओल्या सोयाबीनीत बऱ्याच भागामध्ये त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये ओलसर निघतं आणि ओलसर निघल्यामुळं काय होतं की ज्या पिशव्या असतात त्या आपल्या जास्त प्रमाणात भरतात आणि आपल्याला वाटतं भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन हे सोयाबीनला झाले, परंतु असं होत नाही. कारण की वाळल्यानंतर आपली जे बी आपण माप धरलं असतं ते कमी होत असतं. तरी पण सरासरी जर अंदाजा जर आपण विचार केला तर ओल्या सोयाबीन आणि वाळल्या सोयाबीनमध्ये आपल्याला फरक जाणून येतो. फरक अशा पद्धतीने जाणवतो की ओल्या सोयाबीन जर प्रति एकरी जर ह्या वर्षी आपण उतार बघितला ओल्या सोयाबीनचा, तर साधारणपणे दहा क्विंटलच्या वरती आपल्याला ह्या वर्षी उतार दिसतोय आमच्या भागामध्ये. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने उतार पडतो. तर उतार कमी जास्त पडण्याचं देखील कारण तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर रानावर देखील अवलंबून आहे, वातावरणावर पावसावर देखील अवलंबून आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही प्रत्येक एकरी बियाणं हे किती प्रमाणामध्ये पेरता याच्यावरती देखील तुमचं उत्पादनाचं अंदाज हा अवलंबून असतो. तर ओल्या सोयाबीनला दहा क्विंटलच्या वरती जाते आणि जर वाळल्यानंतर वाळलेली सोयाबीन असेल तरी पण नऊ दहा आठ नऊ दहा या तीन मध्ये टप्प्यामध्ये आपल्याला उतार या वर्षी जाणून येतोय. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने उतार आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता कोणत्या कोणत्या व्हरायटीला भरपूर प्रमाणामध्ये उतार आहे, तर ह्या वर्षी कसं झालं की दोन प्रकारामध्ये या वर्षी आपल्याला उतार दिसून म्हणजे व्हरायटीचा उतार दिसतो. ज्या व्हरायट्या जास्त प्रमाणामध्ये उंचीच्या वाढल्यात आणि ज्याला फाटे नाहीत, एक शिवरीप्रमाणे सरळ वरती गेलं तर साधारणपणे दहा ते पंधरापर्यंत शेंगा आहेत आणि त्या व्हरायटीला उतार आपल्याला जास्त प्रमाणात दिसत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या सोयाबीनला जास्त प्रमाणामध्ये फाट्या फुटलेल्या त्या व्हरायटीला साधारणपणे शंभर ते दीडशेपर्यंत आपल्याला शेंगा ह्या दिसतात.
तर ह्याच्यावरती देखील अवलंबून आहे. आपल्याला असं डायरेक्ट सांगता येत नाही की ह्या व्हरायटीला असं फिक्सच एवढा उतार पडेल. काय व्हरायटीला कमी देखील पडतो, जास्त देखील पडतो, परंतु आपल्या शेंगावरती अवलंबून आहे. तरी पण साधारणपणे दहा क्विंटलच्या आसपास आपल्याला ह्या वर्षी उतार हा जाणून येतोय. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने उतार आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि शेअर नक्की करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. तर धन्यवाद, नंतर भेटू अशाच माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये.